इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा कार्यात्मक व्याकरण या घटकातील विभक्ती,कारकार्थ व शब्दाचे सामान्य रूप या उपघटकावरील काही सराव प्रश्न आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? गुरु, कुंकू, ससा आणि पाऊस. तर या ठिकाणी गुरु या शब्दाचे सामान्य रूप होत नाही, कारण गुरुला आपण ने किंवा ला प्रत्यय लागला तरी गुरु हा मूळ शब्द जो आहे तो कायम राहतो. खालीलपैकी कोणत्या दोन शब्दाचे सामान्य रूप होत नाही? अक्कल, आजोबा, लिंबू आणि पशु. तर या ठिकाणी पहा, अक्कल याचं जर आपल्याला सामान्य रूप हे करायचं असेल तर अकलेचे, लिंबाचे याप्रमाणे याच्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु आजोबा आणि पशु हे शब्द असे आहेत की यांच्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. खालीलपैकी कोणत्या दोन विभक्तीने एकवचनी प्रत्यय सारखेच आहेत? द्वितीया, चतुर्थी, तृतीया आणि पंचमी. तर या ठिकाणी पहा, द्वितीया आणि चतुर्थी या विभक्तीचे एकवचनी प्रत्यय सलाते आणि सलाते आहेत. पर्याय क्रमांक एक आणि दोन. खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. प्रथमा या विभक्तीचा कारकार्थ कर्ता होतो. एकाक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही. जीभ या शब्दाचे अनेकवचनी सामान्य रूप जिभे असा होतो. विभक्तीचे आठ प्रकार आहेत. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार जे आहेत ते बरोबर आहेत. आणि जीभ या शब्दाचे अनेकवचनी सामान्य रूप जिभे असा होतो, तर हे चुकीचं आहे, कारण त्याचं जिभा असं होतं, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. मामा चार वर्षांनी सुट्टीला येतात. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर या ठिकाणी पहा, वर्षांनी या शब्दाची म्हणलेलं आहे आणि त्या वर्षला मूळ शब्द वर्ष आहे आणि त्याला नी प्रत्यय लागलेला आहे, तर ने एशी आणि नी ई ईशी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीमध्ये येतात, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन. गणेश पाणी भर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? तर या ठिकाणी पहा, गणेशला हाक मारून सांगितलेलं आहे गणेश पाणी भर, म्हणजे या ठिकाणी ही विभक्ती आहे संबोधन. मुलीने गायीस मारले. अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? कर्ता, करण, कर्म आणि संप्रदान. तर या ठिकाणी पहा, गायला स हा प्रत्यय लागलेला आहे आणि स हा प्रत्यय द्वितीयामध्ये येतो, सला ते सलाना ते, आणि त्याचा मुख्य कारकार्थ काय होतो सांगा? कर्म होतो. खालीलपैकी कोणते सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय नाही म्हणलेलं आहे? पर्याय पहा, त, आ, स आणि ई. तर सप्तमी या विभक्तीमध्ये तय्या, तय्या हे प्रत्यय लागतात, तर या ठिकाणी स हे लागत नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. मी काल गावात डॅश आले. रिकाम्या जागी योग्य विभक्ती प्रत्यय निवडा. ते, ने, हून आणि ची. तर मी काल गावाहून आले याप्रमाणे येतं, म्हणून या ठिकाणी हून ही विभक्ती प्रत्यय लागणार आहे. शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ कोणता? तर या ठिकाणी पहा, शाळेत, तर शाळा हा मूळ शब्द आहे आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे त, तर त हा प्रत्यय आपल्याला तय्या तय्या सप्तमीमध्ये येतो आणि सप्त सप्तमीचा कारकार्थ अधिकरण आहे, पर्याय क्रमांक दोन.
खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ कोणता? सैनिकांनो पुढे चला पुढे चला. तर या ठिकाणी पहा, सैनिकांनो या ठिकाणी नो हा प्रत्यय लागलेला आहे आणि संबोधन ही विभक्ती येते आणि संबोधन विभक्तीचा मुख्य कारकार्थ आहे हाक मारणे. बाबांनी विमानाने प्रवास केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. तर या ठिकाणी पहा, विमान हा मूळ शब्द आहे आणि त्याला प्रत्यय लागलेला आहे ने. तर या ठिकाणी तृतीया विभक्तीमध्ये ने एशी आणि नेही येशी हे प्रत्यय लागतात आणि त्याचा मुख्य कारकार्थ होतो करण. पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? दोन पर्याय अचूक. तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि द्वितीया. तर या ठिकाणी पहा, द्वितीया आणि चतुर्थी, द्वितीया आणि चतुर्थी या विभक्तीमध्ये सलाते आणि सलानाते हे प्रत्यय सारखे आहेत. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ पर्यायातून ओळखा. मनाली अमरावतीहून कालच आली. तर या ठिकाणी पहा, अमरावतीला हून हा प्रत्यय लागलेला आहे. तर ऊन आणि हून हे प्रत्यय पंचमी या विभक्तीमध्ये येतात आणि पंचमी विभक्तीचा मुख्य कारकार्थ अपादान आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची कारक विभक्ती ओळखा. शीतू भयाने मागे सरली. तर या ठिकाणी पहा, शीतूच्या खाली अंडरलाईन केलेला आहे आणि याला प्रत्यय लागलेला नाही. मग प्रत्यय कोणत्या विभक्तीमध्ये लागत नाही? तर प्रथमा विभक्तीमध्ये लागत नाही. खालील वाक्यात असणाऱ्या विभक्तीची संख्या सांगा. मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो. तर यामध्ये पहा, या ठिकाणी पहा, मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो यामध्ये सर्वनाम मी आहे आणि या ठिकाणी मीला प्रत्यय लागलेला नाही, म्हणजे यामध्ये फक्त प्रथमा एकच विभक्ती येते, त्यामुळे पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचा अर्थ अपादान आहे? तर या ठिकाणी पहा, द्वितीया, पंचमी, षष्ठी आणि चतुर्थी पर्याय दिलेले आहेत. तर पंचमी या विभक्तीमध्ये ऊन हून प्रत्यय लागतात आणि त्याचा मुख्य कारकार्थ काय आहे? अपादान आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन. शिक्षकांनी अभ्यास दिला या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. तर शिक्षकांनी अभ्यास दिला यामध्ये काय दिला? अभ्यास दिला, म्हणजे हे कारकार्थ कोणता येणार आहे सांगा? कर्म येणार आहे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे एकवचनी प्रत्यय नाहीत? दोन पर्याय अचूक. तृतीया, प्रथमा, संबोधन आणि सप्तमी. तर या ठिकाणी पहा, प्रथमा आणि संबोधन या विभक्तीमध्ये एकवचनामध्ये प्रत्यय नसतात. नो हा अनेकवचनी प्रत्यय असणारा विभक्ती प्रत्यय कोणता? प्रथमा, संबोधन, सप्तमी आणि चतुर्थी. तर नो हा अनेकवचनी प्र अनेकवचनी प्रत्यय आपल्याला संबोधन या विभक्तीमध्ये पाहायला मिळतो. पर्याय क्रमांक दोन.